मैत्री संघटना सर्व तृतीयपंथी समुदाय Kolhapur यांच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या येऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये तृतीयपंथी घटकांना राजकीय प्रतिनिधित्व मिळावे अशी ठाम मागणी करण्यात आली. संघटनेच्या प्रतिनिधींनी सांगितले की राजकीय पक्षांनी तृतीयपंथी समाजातील उमेदवारांना प्राधान्य देऊन उमेदवारी द्यावी, अन्यथा तृतीयपंथी समाज स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्यास सक्षम आहे. या समाजामध्ये केवळ प्रतिनिधित्वाची पात्रता नाही, तर जनतेशी जोडून राहण्याची व त्यांच्या प्रश्नांवर उपाय शोधण्याची खरी राजकीय क्षमता आहे, हे या प्रसंगी स्पष्ट करण्यात आले. या पत्रकार परिषदेला मैत्री संघटनेच्या अध्यक्षा मयुरी आळवेकर, शिवानी गजबर, अमृत आळवेकर तसेच तृतीयपंथी समाजाचे ज्येष्ठ गुरु शिवाजीराव आळवेकर आणि समाजातील विविध प्रतिनिधी उपस्थित होते. तृतीयपंथी समुदायाने यावर्षीच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत प्रत्यक्ष सहभाग घेऊन निवडणूक येण्याचा निर्धार व्यक्त केला. महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचा राज्य असून शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा असलेला Kolhapur जिल्हा हा नेहमीच वंचित घटकांच्या पाठीशी उभा राहिला आहे. त्यामुळे या समाजालाही समान प्रतिनिधित्व देऊन राजकीय प्रक्रियेत सामील करून घेणे ही काळाची गरज आहे, असे संघटनेच्या प्रतिनिधींनी सांगितले. इतिहासाची नोंद घेत सन 1965मध्ये Kolhapur जिल्ह्यातील सुप्रसिद्ध देवदासी व तृतीयपंथी समाजातील बाळू चौगले यांनी निवडणूक लढवली होती, अशी माहिती यावेळी देण्यात आली. तब्बल अनेक दशकानंतर पुन्हा एकदा तृतीयपंथी समाज राजकारणात नवा अध्याय लिहिण्याच्या तयारीत असून कोल्हापूरकरांनी या समाजाला पाठिंबा देऊन सामाजिक न्यायाचा वारसा पुढे न्यावा, असे आवाहन संघटनेकडून करण्यात आले. प्रतिनिधी मंगेश बावचे.
मी शिवानी गजबर, मैत्री संघटन Kolhapur येथून आज या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्याचं कारण असं की सध्या होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये तृतीयपंथी समुदायाचा विचार सध्या असलेल्या राजकीय पक्षांनी केला पाहिजे. जसं भाजपाची आमची राज्यस्तरीय तृतीयपंथी आघाडी स्थापन केलेली आहे, तसंच विविध पक्षांमध्ये काही LGBTQI+ sale आहेत, काही तृतीयपंथी आघाडी आहेत. तर ह्या सर्व राजकीय पक्षांनी ह्या निवडणुकीमध्ये तृतीयपंथी व्यक्तींचा विचार करून त्यांना स्वतंत्र उमेदवारी दिली पाहिजे. किमान प्रत्येक जिल्ह्यामध्ये एका तरी तृतीयपंथी घटकाला राजकीय प्रतिनिधित्व देण्याचं काम ह्या सर्व राजकीय पक्षांनी केलं पाहिजे. कारण ज्या सामाजिक न्यायाचा उल्लेख प्रत्येक वेळा या पक्षांकडून दिला जातो, ह्या पक्षांनी समाजातल्या वंचित आणि दुर्लक्षित अशा या आमच्या तृतीयपंथी समुदायाकडे बघून आम्हालाही राजकीय प्रतिनिधित्व दिलं पाहिजे आणि होऊ घातलेल्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये इच्छुक तृतीयपंथी उमेदवारांना ज्या त्या भागातून, प्रभागातून, जिल्ह्यातून उमेदवारी सर्व पक्षांनी दिली पाहिजे अशी मी विनंती करते. अन्यथा जर राजकीय पक्षाने आमचा विचार न केल्यास आम्ही स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्यास सक्षम आहोत आणि आम्ही स्वतंत्र विचार करून स्वतंत्ररित्या आमचे उमेदवार उभा करू. त्यानंतर होणाऱ्या कुठल्याही राजकीय पक्षांच्या नुकसानीस आम्ही जबाबदार नसू किंवा आमचा समाज जबाबदार नसेल. त्यानंतर आमच्यावर कोणीही असा आरोप करू नये की आम्ही कोणाची ए टीम आहोत, बी टीम आहोत किंवा काही नाही. आम्ही आमच्या स्वतंत्र विचारानं आम्ही फक्त आमच्या हक्काधिकारासाठी नव्हे तर सर्वसामान्य जनतेसाठी या निवडणुकीमध्ये उतरत आहोत आणि या जनते मायबापांना आम्हाला एखादी संधी द्यावी आणि आपली सेवा करण्याची आम्हाला संधी द्यावी. ही धन्यवाद.